नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अर्धा तास वेळ उरला आहे. सर्वांनी मतदानाचा हक्क आणि कर्तव्य बजवावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. Mumbai तले खासदार, आमदार यांच्यासह हिंदी आणि मराठी मनोरंजन क्षेत्रातल्या विविध मान्यवरांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. राज्यात महानगरपालिका मतदानानंतर मतदारांच्या बोटाला लावलेली शाई पुसण्याचे प्रकार उघडकीला येत आहेत. याबद्दल विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मतदारांनी एकदा मतदान केल्यानंतर त्यांची नोंद घेतलेली असते, त्यामुळे फक्त शाई पुसून पुन्हा मतदान करता येणार नाही, असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. लोकशाही संस्था आणि लोकशाही प्रक्रियांमुळे लोकशाही राज्यपद्धतीला स्थैर्य आणि वेग मिळतो, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं राष्ट्रकुल संघटनेतल्या देशांचे पीठासीन अधिकारी आणि अध्यक्षांच्या परिषदेला ते संबोधित करत होते. आर्थिक वर्ष 2025-26 साठी भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात GDP वाढीचा दर 7.2% राहील, असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवला आहे. पुढच्या आर्थिक वर्षात आर्थिक वृद्धी दर कमी होऊन 6.5 टक्क्यांवर येईल, असा अंदाज या अहवालात व्यक्त केला आहे. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आजचा सामना MUMBAI इंडियन्स आणि UP warriors यांच्यात होणार आहे. नवी MUMBAI च्या DY Patil मैदानावर 7:30 वाजता सामना सुरू होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.